तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू फार्मच्या सेंद्रिय हळदीला आता आपण बुरशीनाशक पोखरणी कृषी केंद्रामधून आणलेलं आहे. आपण हे बघू शकता, ट्रायकोडर्मा आहे, 3 किलो ट्रायकोडर्मा आणि 2 किलो मेटारायझम आणि हे 2 किलो गूळ आणि हे पोखरणी केंद्राचं बायोबूस्ट हे आपण सर्व या 200 लिटरच्या ड्रममध्ये टाकणार आहोत आणि आपल्या या सेंद्रिय हळदीला उद्या सोडणार आहोत, म्हणजे 24 तास झाल्यानंतर सोडणार आहोत. तर नक्कीच आपण या आपल्या सेंद्रिय हळदीवर कमीत कमी खर्च करून कशी बचत करता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. पूर्ण निविष्ठा आपल्या सेंद्रिय आहेत, जैविक आहेत. तर नक्कीच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.